गुरुवार दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या उपस्थितीमध्ये शक्ती प्रदर्शन करत अशोक हिंगे पाटील भरणार आपला उमेदवारी अर्ज. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये शक्ती प्रदर्शन करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅली काढून वंचित बहुजन आघाडीचे बीड लोकसभेचे उमेदवार अशोक हिंगे पाटील हे दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याचे त्यांनी आज रोजी बोलताना सांगितले. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
उद्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर प्रदेशाध्यक्ष ठाकूर यांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्या ठिकाणी रॅलीला सुरुवात होऊन समारोप माने कॉम्प्लेक्स येथील पारसनगरीमध्ये त्या ठिकाणी जाहीर सभेला होणार आहे.
माझे एक साइड में जाओ ना.
या निवडणुकीकडे बघत असताना ही प्रस्थापितांच्या विरोधामध्ये ही उपेक्षितांची लढाई आहे. दोन साखर कारखानदारांच्या विरोधामध्ये माझी लढाई आहे. सर्वसामान्य घरात उपेक्षित कुटुंबामध्ये जन्मलेल्या या सर्वसामान्य घरातील चळवळीतील कार्यकर्त्यांना बाळासाहेब आंबेडकरांनी मदत दिलेली आहे. आणि निवडणुकीमध्ये प्रचार करत असताना सर्व 18 पगड जातीतील लोक, हे सर्व लोक माझ्या पाठीशी आहेत.
उद्याचं शक्ती प्रदर्शन नेमकं कसं असणार आहे, काय स्वरूप आहे त्याचं?
शक्ती प्रदर्शन करण्यात निश्चितपणे वंचितची ताकद मोठी नाही, पण निश्चितपणे कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की आम्हाला उमेदवारी अर्ज दाखल करायचा आहे. त्यामुळे कार्यकर्ते स्वतःच्या खर्चाने गाड्या स्वतःच्या ठिकाणी माणसं घ्या, जिल्ह्यातून माणसं येणार आहेत.
मात्र भाऊ, आपण जर बघितलं तर इतर जे काही दोन्ही उमेदवार आहेत, महाविकास आघाडी, महायुती यांच्या उमेदवारांमध्ये जर बघितलं तर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केला जातो. त्याच्यामध्ये एकमेकावर कोण कारखानदार आहे, कोणी कशा पद्धतीने केलं, कोण कुठल्या खात्यात मंत्री होतं, असे आरोप प्रत्यारोप वेगवेगळे केले जातात. त्याच्याकडे कसं बघताय नेमकी ह्या दोघांचं काय चाललंय?
आम्हाला कुणावर टीका टिप्पणी करायची नाही. मात्र जर साखर कारखान्याबरोबर बोलायचं झालं तर भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराकडून 3 साखर कारखाने बंद करण्यात आले. मग त्यात वैद्यनाथ असेल, मग पनगेश्वर असेल किंवा आंबेजोगाई सहकार साखर कारखाना असेल. आणि दुसरीकडे एका कारखान्याचे 4 कारखाने कसे झाले याचा सुद्धा आम्हाला आश्चर्य वाटतं. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमचा बीड जिल्ह्याचा ऊस गेला तर आम्हाला 13.5-14 त्या ठिकाणी रिकव्हरी मिळते. पण आमच्या बीड जिल्ह्यामध्ये जर कारखान्यात ऊस घातला तर आम्हाला 10 ते 10.5 रिकव्हरी मिळते. मग वरच्या 3-3.5% रिकव्हरीची साखर काय करतात? हे स्वतःच्या फायद्यासाठी स्वतःचे प्रायव्हेट कारखाने उभारण्यासाठी त्या राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी याचा शेतकऱ्यांचा वापर केलेला आहे.
आपण कोणते मुद्दे घेऊन आता निवडणुकीच्या
बीड जिल्ह्याचा अत्यंत महत्त्वाचा जो प्रश्न आहे, रेल्वेचा प्रश्न आहे. आदरणीय स्वर्गीय गोपीनाथ मुंडे साहेबांच्या पासून 2009 पासून ते 2024 पर्यंत या जिल्ह्याच्या खासदारकीची चावी मुंडे साहेबांकडे आहे, मुंडे घराण्याकडे आहे. पण 261 किलोमीटरपैकी फक्त 61 किलोमीटरचा मार्ग त्या ठिकाणी आतापर्यंत पूर्ण झालेला आहे आणि 2 वेळेस मोदींच्या हस्ते त्याचं ऑनलाईन उद्घाटन झालेलं आहे. म्हणजे उद्घाटन होतात पण प्रत्यक्षात कामाला मात्र सुरुवात नाही. म्हणजे अजून 10 वर्ष सुद्धा अशा पद्धतीने काम सुरू झालं तर 10 वर्ष सुद्धा रेल्वे येईल की नाही अशी शक्यता आहे.
Okay, thank you.